ऍडलॅब इमॅजिका थीम पार्क येथे असणाऱ्या नोवाटेल हॉटेलच्या ध्वनी प्रदूषणामुळे स्थानिक ग्रामपंचायत सदस्य चांगलेच आक्रमक झालेत. देवन्हावे ग्रामपंचायत सदस्य असलेले संदेश चौधरी, भूषण कडव यांनी नोवाटेल हॉटेल रात्रीच्या वेळेत करीत असलेल्या ध्वनी प्रदूषणाची तक्रार केली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा सुरू असताना ग्रामपंचायत सदस्यांनी नोवाटेल हॉटेलच्या ध्वनी प्रदूषणाचा मुद्दा उचलून धरल्याने नेमकी या प्रकरणावर काय कारवाई होते याच्याकडे स्थानिकांचं लक्ष लागलं आहे. त्यातच स्थानिकांनी नोवाटेल हॉटेलवर कारवाईची मागणी केली आहे. नेमकं यावेळी संदेश चौधरी, भूषण कडव यांनी नेमकी काय मागणी केली आहे पहा.
शान या गायकाचा प्रोग्राम चालू असताना रात्री दहा नंतर डीजे हा जोरात लावलेला आम्हाला ऐकायला आला आणि त्याचा त्रास आमचे वयोवृद्ध माणसं आणि आजारी लोकांना झाला. त्या संदर्भात आम्ही त्यांना प्रश्न करण्यासाठी गेले असता ते आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिली. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशन खालापूर इथं आठ दोन दोन हजार एकोणीस रोजी तक्रारी अर्ज केला. त्याची कुठल्याही स्वरूपात दाद घेतली गेली नाही. नंतर वेळोवेळी मी फोन करून सुद्धा विचारले, बाबा तुम्ही याबाबत चौकशी केली का, तर कुठल्याही स्वरूपाचं उत्तर आम्हाला मिळालं नाही. काल काल सुद्धा एका सेलिब्रिटीचा कार्यक्रम चालू असताना जोरात डीजेचा आवाज झाला असताना सुद्धा पुन्हा आम्ही गेलो आणि त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आम्हाला पुन्हा उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. आणि आता दहावी बारावीचा परीक्षेचा काळ असताना त्या डीजेवर बंदी येईल का आणि रात्री दहा नंतर डीजे वाजवून येते डीजे वाजवून येतो का, असं आम्हाला असे आम्हाला पोलीस प्रशासनाला आमचा प्रश्न आहे. आज आम्ही सकाळी अकरा वाजता खालापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक कायंगुडे साहेब यांची भेट घेण्यासाठी गेले असता आम्हाला ते भेट नाकारली आणि आम्ही आमची कारवाई करू असं उत्तर मिळालं. म्हणजे ग्रामपंचायत मासिक मीटिंगमध्ये सुद्धा असा निर्णय घेण्यात आला का ही जी त्यांची बेबंदशाही आहे त्याला एक ग्रामपंचायत माध्यमातून सर्व नागरिक येतं ग्रामसभेत सुद्धा मागच्या वेळी ठराव झाला आणि ग्रामपंचायत मार्फत आम्ही आमचा अर्ज हा पोलीस ठाण्याला पाठवण्यात आला पाठवला गेलेला आहे. त्यावर पोलीस प्रशासन काय निर्णय घेते त्याची आम्ही आता वाट पाहतो.
आम्ही तर नाराज आहोतच ग्रामस्थ म्हणून, परंतु आमच्या ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य संदेश चौधरी यांनी जो आवाज उठवलेला आहे तो अतिशय योग्य आहे. कारण की नॉवेटल हा धनिकांचा हॉटेल असल्या कारणाने त्या नॉवेटलला वेगळा न्याय दिला जातो का, असा पहिला प्रश्न आमचा पोलीस प्रशासनाला आहे. कारण की कायदा आणि सुव्यवस्था राखणे पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे, नागरिकांची जबाबदारी आहे. त्या नागरिक या हेतूने आम्ही ग्रामस्थ नॉवेटलमध्ये गेलो असता त्यांना सांगितलं की दहावी आणि बारावीची परीक्षा आहे, परीक्षेचा कालावधी आहे, त्यामुळे आपल्या या कर्णकर्कश आवाजामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होतो आणि जर ह्या नॉवेटलच्या या वागण्यामुळे जर का दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होणार असेल आणि भविष्यातली पिढी जर का त्या कारणाने डिस्टर्ब होणार असेल तर त्याच्याविषयी आम्ही ग्रामस्थ एकजुटीने ठाणे न्हावे, सांगडेवाडी, दहिवली, देवनावे आणि बरोबर वडवळ येथील सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही याच्यावरती पाठपुरावा करू आणि एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन यापुढे नॉवेटेलच्या विरोधात उभं करू. संदेश चौधरी यांच्याबरोबर आम्ही देखील गेलो होतो आज सकाळी विश्वजित कायंगोडे साहेब यांच्या भेटीसाठी, परंतु त्यांनी आम्हाला भेट नाकारली. का नाकारली, काय झालं त्यांचं ते आम्हाला माहित नाही, परंतु आम्ही तुम्हाला याविषयी कळू असं त्यांनी उत्तर दिलं. ते उत्तर का आम्हाला योग्य वाटलं नाही.